नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये ही रेवा पुन्हा एकदा खूप तोंडघशी पडलेली आहे. कंपनीकडून मुकादमांना नवीन ऑर्डर मिळणार असते. ती ऑर्डर मिळण्यासाठी रमा ज्या काही वस्तू बनवते ते बिघडवण्याचा प्लॅन या रेवाचा असतो. पण शेवटी खूप प्रयत्न करून रमा सर्व गोष्टी खूप छान पद्धतीने बनवते. जान्हवी आणि रेवाच्या प्लॅनमुळे थोडेसे अडथळे येतात, परंतु सर्व काही शेवटी ठीक होतं आणि या सगळ्या पदार्थाची टेस्टिंग मुकादमांच्या ऑफिसमध्ये असते आणि ही नैना म्हणजेच परेरा सगळ्या गोष्टींची टेस्ट करते आणि आणि सगळ्या गोष्टी खूपच छान आणि अप्रतिम आहे असं सगळ्यांना सांगते. छान नाही असं परेराचं बोलणं ऐकून ही रेवा आधी खूप खुश होते, परंतु यानंतर परेरा बोलते की खूपच अप्रतिम झाले आणि हे सगळं ऐकल्यानंतर या रेवाला प्रचंड धक्का बसतो. आणि हे सगळं प्रकरण आल्यानंतर ही रेवा त्याच्या केबिनमध्ये जाऊन रमाचा तिथे फोटो असतो, ती फोटो टेबलावर आपटते आणि आणि तो फोटो फुटतो आणि काचा इकडे तिकडे होतात. ही रेवा अपयशी झाल्यामुळे ती प्रचंड चिडलेली असते आणि खूप रागात असते आणि या रागाच्या भरात ती बोलते की हे जसे काचेचे तुकडे विखुरले तशाच पद्धतीने तू तुझा संसार मी विखुरेल, तुझं तोंडही मला बघायचं नाहीये. हा अक्षय फक्त आणि फक्त माझा आहे आणि माझाच राहणार आणि त्याला मिळवण्यासाठी मला जे काही करायचं असेल ते मी करणार. ही रेवा पुन्हा एकदा तोंडघशी पडलेली आहे.